नमस्कार, मी Niket ingale. आज खरं तर आनंदाचा दिवस आहे, कारण की गेली अनेक वर्ष मीरा भाईंदर शहरामध्ये राहत असताना मीरा भाईंदर शहराला भजनाची परंपरा खूप चांगल्या प्रकारे लाभलेली आहे आणि आम्ही ही भजन परंपरा अगदी जवळून पाहतो आहोत. खरं तर आपल्याला आनंदाची गोष्ट यासाठी आहे की कोकणामध्ये, खास करून कोकणामध्ये जी भजन परंपरा गेली अनेक वर्ष आपल्या खांद्यांवरती लिलया पार पडली, असे परशुराम पांचाळ बुवा असतील, चंद्रकांत कदम बुवा असतील, विलास पाटील बुवा असतील, असे अनेक बुवा आपण त्यांची भजनं ऐकत आम्ही सर्वजण, आपण सर्वजण मोठे झालेलो आहोत. मात्र आज अशाच मांदियाळीमधले एक दिग्गज बुवा जे आमच्या मीरा भाईंदर शहराचे रहिवासी आहेत, गेली अनेक वर्ष त्यांना भेटीचा योग आमचा येत नव्हता, मात्र आज तो योग आला. ते महाराष्ट्र भूषण भजन सम्राट रामदास कासले बुवा आज आपल्यासोबत आहेत. आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये इतकं मोठं व्यक्तिमत्व राहत आहे आणि पुढच्या भविष्यकाळामध्ये येणाऱ्या काही एका विषयासंदर्भात आज आम्ही त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्याकडून खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला मिळालेलं आहे. नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जी उपक्रम घेऊन येणार आहोत त्यात बुवांचं मार्गदर्शन आम्हाला असेलच. आणि आपण अशी इच्छा व्यक्त करूया, कारण की मीरा भाईंदर शहरामध्ये भजनप्रेमी कमी नाही आहेत. नुकतंच वारकरी भवनाचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे बुवांच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम आणि भजनांसारख्या विविध कार्यक्रमांची मेजवानी आम्हाला मिळेल याबद्दल शंका नाही. हीच विनंती आणि अशीच अपेक्षा बुवांच्या चरणी करणार आहे. इथेच थांबतो. धन्यवाद.